हॅलो वॉरियर्स, या लेक्चरमध्ये आपण अर्थशास्त्र हा एक महत्त्वाचा विषय आणि त्याच्यातला महत्त्वाचा topic म्हणजे परकीय व्यापार, जो लक्षात ठेवायला पण कठीण जातो आणि ज्याच्यामधली आकडेवारी स्पेसिफिकली जेव्हा विचारली जाते, जो डाटा असतो तो विचारला जातो, त्यावेळेला बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं आणि प्रश्न तर त्याच्यावरती येतातच. सो आपण 2023-24ची परकीय व्यापारशी संबंधित असणारी महत्त्वाची सर्व माहिती ट्रिक्सच्या स्वरूपात या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. मग या लेक्चरचा अजेंडा किंवा हे लेक्चर का महत्त्वाचं आहे समजून घेताना हा topic का महत्त्वाचा आहे, परकीय व्यापार हा topic का महत्त्वाचा आहे आणि याच्यावरती कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग जर आपण राज्यसेवेची एक्झाम असेल किंवा कंबाईंड ग्रुप बी ग्रुप सीची एक्झाम असेल, पूर्व आणि मुख्य परीक्षासुद्धा याचा जर विचार केला तर अर्थशास्त्र हा विषय अभ्यासताना परकीय व्यापार हा एक महत्त्वाचा topic आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे पॉईंट्स येतात. जसं आपण FDIबद्दल एक लेक्चर पाहिलेलं आहे, तुम्ही जर पाहिलं नसेल तर ते पाहून घ्या. FDIच्या ट्रिक्स मी दिलेल्या आहेत की कुठल्या देशाकडून आपल्याकडे जास्त प्रमाणात गुंतवणूक होते, कुठल्या देशाकडून आपल्याला कशा पद्धतीने FDI प्राप्त होतो आणि त्यासोबतच त्याच्याशी रिलेटेड असणारे इम्पॉर्टंट काही फॅक्ट जे आहेत ते मी त्या लेक्चरमधून शेअर केलेत विथ ट्रिक्स. सो त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला एंड स्क्रीनला देईन, तो पाहून घ्या. परकीय व्यापारावरती जेव्हा प्रश्न येतात त्यावेळेला तुम्हाला आयातीची दिशा, निर्यातीची दिशा विचारली जाते. म्हणजेच कुठल्या वस्तूंची आपण सर्वाधिक आयात करतो, कुठल्या वस्तूंची सर्वाधिक निर्यात करतो, त्यासोबतच कुठल्या देशाकडून आपण आयात करतो, कुठल्या देशाला आपण निर्यात करतो, त्यांचा क्रमसुद्धा विचारला जातो. सो त्याच्या ट्रिक्स आपण पाहणार आहोत. त्यासोबतच भारतातून जी निर्यात केली जाते त्याच्यामध्ये राज्यांचा क्रम काय आहे तोही आपण समजून घेणार आहोत. आणि एकूणच 1960-61 पासून 2023-24 पर्यंत जे काही थोडेफार बदल झालेले आहेत, ज्या फॅक्ट आहेत जिथे एखादा क्वेश्चन तुम्हाला बनू शकतो, त्या फॅक्टसुद्धा आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. या सगळ्या अँगलनी प्रश्न विचारले जातात म्हणून हा topic महत्त्वाचा आहे. कुठल्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात तर मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, आयात निर्यात, आयात निर्यातीची दिशा असेल, कुठल्या देशांकडून किंवा कुठल्या देशांचा वाटा किती आहे या स्वरूपाचे प्रश्न आणि राज्यांच्या बाबतीत सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग आता आपण जर भारताच्या आयात मूल्यातील वस्तूंचा वाटा पाहिला, आपण 2023-24ची म्हणजे रिसेंटची आकडेवारी पाहतोय. 2023-24मध्ये जो काही अहवाल एक जाहीर करण्यात आला, प्रसिद्ध करण्यात आलेला, प्रकाशित करण्यात आलेला, त्याच्यानुसारची जी आकडेवारी आहे त्याच्यानुसार जर आपण पाहिलं तर भारत सर्वाधिक आयात कशाची करतो? कच्चे पेट्रोलियम. 26.4% एकूण आयातीपैकी 26.4% आयात ही कच्चे पेट्रोलियम या वस्तूची होते. त्यानंतर सोने, त्यानंतर पेट्रोलियम उत्पादने, त्यानंतर कोळसा व कोक आणि त्यानंतर इलेक्ट्रॉनिक घटक.
कच्चे पेट्रोलियम 26.4, सोने 8.2%, पेट्रोलियम उत्पादने 7.5%, कोळसा व कोक 7.2% आणि इलेक्ट्रॉनिक घटक 6.5%. हा आयात मूल्यातील वस्तूंचा वाटा आपल्याला पाहायला मिळतो 2023-24च्या बाबतीत. आता या सगळ्या वस्तू आपल्याला क्रमाने लक्षात ठेवायच्या आहेत आणि ॲज युजल जसं मी नेहमी सांगते, वॉरियर ऑफिसरच्या ट्रिकमध्येच तुम्हाला ती ट्रिक कशाची आहे हे दिलेलं असतं. सो आपण याची ट्रिक पाहणार आहोत. हे लक्षात ठेवण्यासाठी एक सिम्पलसं सेंटेन्स तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कच्चे सोने पे कोई आयात करे, कच्चे सोने पे कोई आयात करे म्हणजेच काय, तर आत्ता जे आपण पाहिलं कच्चे पेट्रोलियम, सोने म्हणजे सोनं 2 नंबरला आहे, पे म्हणजे पेट्रोलियम उत्पादने. लक्षात ठेवा, कच्चे पेट्रोलियम पहिल्या क्रमांकाला आहे, त्यानंतर सोने आहे आणि त्याच्यानंतर पेट्रोलियम उत्पादने आहेत. आणि कोई म्हणजे कोळसा व कोक आणि इलेक्ट्रॉनिक घटक. आणि आयात करे म्हणजे काय, आयातीमध्ये असणाऱ्या या वस्तूंचा वाटा आहे. आता हे आपण 2023-24ची आकडेवारी पाहिली, पण याच्यासोबतच आपल्याला काही फॅक्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जे की म्हणजे आपण 1960-61 ते 2023-24 पर्यंतचा जर विचार केला, म्हणजे तुम्ही जर PYQ analysis properly केलं असेल तर तुमच्या लक्षात एक गोष्ट आली असेल की आयोगाने कधीकधी जुना डाटा विचारला आहे किंवा आयोगाने 1950-51 पासून 13-14पर्यंत, 17-18पर्यंत अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न असेल, GDP म्हणतो आपण तर GDP असेल किंवा कृषी क्षेत्र, सेवा क्षेत्र, उद्योग क्षेत्र यांचा वाटा कशा पद्धतीने आहे या अँगलने क्वेश्चन्स विचारले. सो परकीय व्यापारच्या बाबतीत पण अशी एखादी फॅक्ट विचारली जाऊ शकते. मग 1960-61 ते 2023-24च्या दरम्यान भारतामध्ये जी काही आयात होते त्या आयातीमधला जो वाटा आहे त्याच्यामध्ये अन्नगट, भांडवली वस्तू आणि लोह पोलादाशी रिलेटेड असणाऱ्या ज्या वस्तू आहेत यांचा वाटा घटत गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे अन्नगट, भांडवली वस्तू, लोह पोलाद यांची आयात कमी कमी होत गेली आहे. आता अन्नगटातल्या वस्तूंची आयात कमी होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय असेल तर अर्थातच हरितक्रांती. हरितक्रांतीमुळे अन्नधान्याच्या बाबतीत भारत हा स्वयंपूर्ण देश बनला आणि त्यामुळे साहजिकच अन्नगटातल्या ज्या वस्तू आहेत त्यांची आयात ही कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. तरीसुद्धा अन्नगटामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वाधिक आयात जी आहे ती कशाची होते, खाद्यतेल जे आहे ज्याला आपण एडिबल ऑइल्स म्हणतो, आणि त्यासोबतच फळे आणि डाळी. ठीक आहे, तर यांची आयात भारतामध्ये अन्नगटामध्ये सर्वाधिक होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचसोबत 1960-61 ते 2023-24 पर्यंतचा कालावधी जर आपण विचारात घेतला, पेट्रोलियम, रसायने, मोती व मौल्यवान खडे आणि सोने व चांदी यांची आयात मात्र आपल्याला वाढत गेलेली पाहायला मिळते.
एखादा सेंटेन्स तुम्हाला दिलं जाऊ शकतं पूर्वार्ध उत्तरार्ध बरोबरमध्ये या सगळ्या गोष्टी, किंवा दोन विधानं दिली जातील अ आणि ब, आणि विचारलं जाईल की कशाचा वाटा घटत गेला, कशाचा वाटा जो आहे तो वाढत गेला. सो त्या दृष्टीने ही फॅक्ट लक्षात ठेवा. आणि ट्रिक तर मी तुम्हाला सांगितलीच, कच्चे सोने पे कोई आयात करे. कच्चे म्हणजे कच्चे पेट्रोलियम, सोने, त्याच्यानंतर पेट्रोलियम उत्पादने, त्याच्यानंतर कोळसा व कोक, इलेक्ट्रॉनिक घटक आणि त्याच्यानंतर आयात, म्हणजे या घटकांची आयात सर्वाधिक होते किंवा आयातीमधला हा उतरता क्रम असलेला आपल्याला पाहायला मिळतो. ज्या पद्धतीने आपण आयात पाहिली त्याच पद्धतीने आपण निर्यात पाहणार आहोत. भारताच्या निर्यात मूल्यातील वस्तूंचा वाटा 2023-24ची जर आकडेवारी आपण पाहिली तर आपण निर्यात कशाची सर्वाधिक करतो? पेट्रोलियम उत्पादने आहेत 24.3%, औषधी उत्पादने आहेत 6.6%, त्याच्यानंतर मोती व मौल्यवान खडे आहेत 5.4%, दूरसंचार साधने आहेत 4.5%, सोने व दागिने आहेत 2.6%. एक गोष्ट लक्षात घ्यायची की निर्यातीमध्ये पेट्रोलियम उत्पादने सर्वाधिक प्रमाणामध्ये आपण याची निर्यात करतो. त्यानंतर औषधी उत्पादने, इवन जर तुम्ही कोविडचा कालावधी पाहिला तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती औषधं आपण निर्यात केली होती. सो औषधे उत्पादने, त्यानंतर मोती व मौल्यवान खडे, त्यानंतर दूरसंचार साधने आणि सोने व दागिने, हा असा क्रम येईल, हा आपल्याला लक्षात ठेवायचा. याच्यासाठीची ट्रिक आपण पाहणार आहोत. पी औषध मोती दूर सोन्याची निर्यात करायची आहे. म्हणजे आपण मोतीला सांगतो की औषध पी, कारण आपल्याला दूरवर जाऊन सोन्याची निर्यात करायची आहे. सो पी औषध मोती दूर सोन्याची निर्यात करायची आहे. विधान लक्षात ठेवताना असंच्या असं लक्षात ठेवा, कारण क्रम विचारला तर तुमचं कन्फ्युजन होऊ नये. पी औषध मोती दूर सोन्याची निर्यात करायची आहे. मग आता पी कशासाठी आपण घेतलेला आहे? पेट्रोलियम उत्पादनांसाठी घेतलेला आहे. औषध म्हणजे औषधी उत्पादने, मोती म्हणजे मोती आणि मौल्यवान खडे, त्यानंतर दूर म्हणजे दूरसंचार साधने आणि सोन्याची म्हणजे सोने व दागिने. सो हा आहे निर्यातीचा क्रम. आपण ऑलरेडी आयातीचा क्रम पाहिला, हा झाला निर्यातीचा क्रम. मग ज्या पद्धतीने आपण आयातीच्या बाबतीत काही फॅक्ट पाहिले तसेच आपण निर्यातीच्या बाबतीत सुद्धा फॅक्ट पाहणार आहोत. 1960-61 ते 2023-24 पर्यंत जर आपण निर्यातीचा विचार केला तर कृषी व संलग्न उत्पादने आणि त्यासोबतच धातुके व खनिजे यांचा निर्यातीतला जो वाटा आहे तो घटत गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. 1960-61 ते 2023-24 हा कालावधी जर आपण विचारात घेतला तर कृषी व संलग्न उत्पादने आणि धातुके व खनिजे यांचा निर्यातीतला जो वाटा आहे तो घटत गेलेला आहे. पण त्यासोबतच उत्पादित वस्तू, कोळसा व पेट्रोलियम यांचा निर्यातीतला वाटा मात्र वाढत गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे यांची निर्यात आपण मोठ्या प्रमाणावरती करत आहोत.
आता याच्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे जी काही आयात आपण करतो किंवा जी निर्यात आपण करतो ती कोणत्या देशांना करतो, कारण त्याच्यावरती सुद्धा आयोगाने यापूर्वी प्रश्न विचारलेले आहेत आणि क्रम विचारलेला आहे की तुम्ही उतरत्या क्रमाने देश लावा की कुठल्या देशाकडून किती निर्यात केली जाते, कुठल्या देशाकडून किती आयात केली जाते. मग याच्यामध्ये जर आपण विचार केला तर आयात मूल्यामध्ये असणारा देशांचा जर वाटा पाहिला तर अर्थातच सर्वाधिक आयात आपण कुठून करतो? चीनकडून करतो, आपला शेजारी, आणि चीनकडून जी आपण आयात करतो जवळपास 18.7% इतकी आयात आपण चीनकडून करतो. त्याच्यानंतर येतो रशियाचा क्रमांक 11.5%, त्यानंतर UAE 9.4%, त्याच्यानंतर अमेरिका 7.3% आणि त्यानंतर सौदी अरेबिया 5.9%. सो आयातीमध्ये सगळ्यात जास्त आयात आपली होते चीनकडून, त्याच्यानंतर रशिया, त्यानंतर UAE, त्याच्यानंतर अमेरिका आणि त्यानंतर सौदी अरेबिया. मग आता हा पण क्रम आपल्याला लक्षात ठेवायचा, कारण तुम्हाला इथे आयातीमधला जो क्रम आहे तो सुद्धा विचारला जातो. आता याची तर ट्रिक खूप सुंदर आहे, चिरायू असो आयातीतील वाटा, म्हणजे आमची आयात नेहमी चिरायू असो, आपण म्हणतो ना चिरायू होऊ, ज्यावेळेला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो तर आपण चिरायू होऊ म्हणतो, तसंच चिरायू असो आयातीतील वाटा किंवा आमची आयात चिरायू असो असं लक्षात ठेवायचं. मग चिरायू म्हणजे काय आहे? अर्थातच चीन, रशिया, UAE, त्यानंतर अमेरिका आणि सो आहे सौदी अरेबियासाठी. ठीक आहे, चीन, रशिया, UAE, America, Saudi Arabia हा आहे तुम्हाला देशांचा क्रम लक्षात ठेवण्याची सगळ्यात इझी ट्रिक. एकदा दोनदा ट्रिक्स फक्त रिवाईज करा, तुमच्या तोंडपाठ होऊन जातील. मग आता जेव्हा आपण आयातीचा विचार करतो, इथल्यासुद्धा काही फॅक्ट्स आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवणं अपेक्षित आहे, जे जे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आयातीच्या बाबतीमध्ये 1960-61 पासूनचा जर आपण विचार केला जवळपास 2022-23 पर्यंत, तर भारत जी काही आयात करत आहे त्याच्यामध्ये OECD ज्या देशांचा गट आहे, OECD, OECDचा फुल फॉर्म काय आहे? Organisation for Economic Cooperation and Development. तर या गटाकडून जी काही आयात आपण करतोय त्याचा वाटा जो आहे तो घटत गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण ज्या ओपेक कंट्रीज आहेत, ओपेक हा जो काही देशांचा गट आहे, Organisation of Petroleum Exporting Countries, तर इथे मात्र आपला आयातीतला वाटा जो आहे तो वाढत गेलेला आहे. आणि फॅक्ट ही आहे की आयात आणि निर्यात दोन्हीकडे आपला OECD कंट्रीजमधला किंवा OECD गटातला जो वाटा आहे तो घटत गेला आहे आणि ओपेकची आयात आणि निर्यात दोन्हीकडचा जो काही वाटा आहे तो वाढत गेलेला आहे. म्हणजे परकीय व्यापारामध्ये OECD पेक्षा ओपेकसोबत आपला परकीय व्यापार जास्त प्रमाणात चालतो असं तुम्ही मोठा मोठा असं लक्षात ठेवू शकता वरवरचं. ठीक आहे, मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण आयात कोणाकडून करतो, चिरायू असो आयातीतील वाटा. मग चिरायूमध्ये आपण काय पाहिलं होतं?
चीन, रशिया, UAE, असो म्हणजे अमेरिका आणि सौदी अरेबिया. सो हे पहिले 5 देश आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायला इझी जातील. आता त्याच्यासोबतच आपण निर्यात कोणाला करतो हे पाहणं गरजेचं आहे. आयोगाने यापूर्वी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की अमेरिकेच्या बाबतीत आपला नेहमी जो काही व्यवहार तोल, व्यापार तोल असतो, तर आपण पाहतो की शेष उरतो जास्त, तर आपला व्यापार जो आहे परकीय व्यापार नेहमी आपल्याला तो अनुकूल पाहायला मिळतो अमेरिकेच्या बाबतीत, कारण अमेरिकेला आपण निर्यात करतो मोठ्या प्रमाणावरती. सो निर्यात मूल्यातील देशांचा जर वाटा पाहिला आपण 2023-24चा विचार केला तर अमेरिकेला सर्वाधिक निर्यात भारताकडून केली जाते, म्हणजे भारतातून जी काही निर्यात होते त्याच्यामध्ये सर्वाधिक वाटा अमेरिकेचा आहे 22.5%, त्यानंतर UAE 10.6%, त्यानंतर नेदरलँड्स 6.7%, त्यानंतर चीन 4.9% आणि सिंगापूर 4.6%. सो हा जर देशांचा क्रम आपण पाहिला तर अमेरिका, UAE, Netherlands, चीन आणि सिंगापूर असा हा क्रम आहे. अँड अगेन हे लक्षात ठेवण्यासाठी जर आपण ट्रिक पाहिली, आयुने चीनशी निर्यात केली, आयुने चीनशी निर्यात केली, आयुने चीनशी निर्यात केली. आ म्हणजे काय आहे? अर्थातच अमेरिका आहे, यू म्हणजे UAE आहे, ने म्हणजे नेदरलँड आहे, चीन म्हणजे चीन आहे आणि शी म्हणजे सिंगापूर आहे. शी हे आपण सिंगापूरसाठी वापरतोय. सो आयुने चीनशी निर्यात केली म्हणजे निर्यातीतील वाटा आहे, हे पण तुमच्या लक्षात येईल. आता याच्यानंतर आपण पाहणार आहोत की भारतातून जी निर्यात होते त्याच्यामध्ये राज्यांचा वाटा काय, म्हणजे कुठली राज्य सर्वाधिक निर्यात करतात किंवा निर्यातीमध्ये कुठल्या राज्यांचा सर्वाधिक वाटा आहे. अर्थातच 2022-23 आणि 23-24 दोन्हीचा जरी विचार केला तरी पहिली 5 राज्य समान आहेत, म्हणजे सर्वाधिक निर्यात करणाऱ्या राज्यांमध्ये पहिला क्रमांक हा गुजरातचा लागतो, त्यानंतर महाराष्ट्र, त्यानंतर तामिळनाडू, त्यानंतर कर्नाटक आणि त्यानंतर उत्तर प्रदेश. मग गुजरातचा जर आपण वाटा पाहिला तर तो 33.1% होता 2022-23मध्ये, तो 2023-24मध्ये आहे 31.1%, म्हणजे 30% जास्त निर्यात ही गुजरात राज्यातून होते. त्यानंतर महाराष्ट्राचा वाटा पाहिला तर 16.1% होता 2022-23ला, 23-24ला तोच 15.4% आहे. तामिळनाडूचा विचार केला तर 9% इतकी निर्यात तामिळनाडूतून होत होती 2022-23ला, 23-24मध्ये 9.9%. कर्नाटककडून 6.2% आणि 23-24मध्ये 5.9%. आणि उत्तर प्रदेश राज्याचा जर विचार केला 4.8% 2022-23ला निर्यात आहे आणि 2023-24ला 4.7% आहे. सो ही पहिली 5 राज्य सेम टू सेम आहेत 2022-23साठी सुद्धा आणि 2023-24साठी सुद्धा, फक्त थोडंसं पर्सेंटेजमध्ये फरक झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि याच्यातही जर आपण पाहिलं तर जामनगर आणि सुरत हे देशातले सर्वाधिक निर्यात करणारे जिल्हे आहेत. एखादी फॅक्ट, एखादी लाईन अशी विचारली जाऊ शकते की सर्वाधिक निर्यात करणारे भारतातले जिल्हे कुठले आहेत, तर ते कुठले आहेत? जामनगर आणि सुरत. ठीक आहे. मग आता ही जी राज्य आहेत गुजरात, महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक, उत्तर प्रदेश, लक्षात ठेवण्यासाठी इझी सेंटेन्स आहे, गोमाता काऊ राज्यातून नेऊ. गोमाता काऊ राज्यातून नेऊ, नेऊ म्हणजे निर्यात करू. गोमाता काऊ राज्यातून नेऊ. गोमाता म्हणजे गुजरात, महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटक, उत्तर प्रदेश. इझी आहे. गोमाता काऊ गुजरात, महाराष्ट्र, तामिळनाडू, काऊ म्हणजे कर्नाटक, उत्तर प्रदेश. ही 5 राज्य आहेत जिथून सर्वाधिक निर्यात केली जाते. सो आपण या लेक्चरमध्ये 2023-24शी संबंधित असणारी परकीय व्यापारची सगळी महत्त्वाची जी काही आकडेवारी आहे किंवा जो काही महत्त्वाचा डाटा आहे जिथे तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो ती आपण इथून कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला आशा आहे की हे लेक्चर जे आहे ते तुम्हाला समजलं असेल. जर तुम्हाला इकॉनॉमिक्समधला असा कुठलाही घटक डिफिकल्ट वाटत असेल, कठीण जात असेल, लक्षात ठेवायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. FRBMबद्दल मी मागच्या लेक्चरमध्ये बोललेले आहे. FRBM act जो आहे 2018पासून, सॉरी 2020पासून, 2020, 21, 22, 23 सलग 4 वर्ष या FRBM ॲक्टवरती आयोगाने क्वेश्चन विचारलेला आहे. सो त्याच्यातले जे फॅक्ट आहेत ते आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यातले फॅक्ट आपण व्यवस्थित कंप्लीट करणं गरजेचं आहे. सो FRBM ॲक्टवरचं एक लेक्चर मी डेफिनेटली घेऊन येईन, कारण मागे जेव्हा मी FDIवरचं लेक्चर अपलोड केलं तेव्हा मी विचारलं होतं आणि तुमच्यापैकी बऱ्याच वॉरियर्सनी मला ते लेक्चर हवं म्हणून सांगितलं. तसंच जर तुम्हाला इकॉनॉमिक्समधला असा कुठलाही घटक कठीण वाटत असेल लक्षात ठेवायला, स्टडी करायला, तर डेफिनेटली मला तो कमेंट सेक्शनमध्ये सांगा, त्याच्यावरचं लेक्चर मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आजचं हे सेशन, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला न विसरता सांगा. आणि यासोबतच एक होमवर्क तुम्हाला आहे की आत्ता ज्या काही परकीय व्यापारच्या ट्रिक्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत त्या सगळ्या ट्रिक्स तुम्ही एकदा टाईप करून कमेंट बॉक्समध्ये सेंड करणार आहात. त्याचं रिझन, तुमच्या हाताखालून एकदा त्या ट्रिक्स गेल्या की त्या तुमच्या पाठ होऊन जातील. जर कमेंटमध्ये लिहायला तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर तुमच्या नोटबुकमध्ये तरी ॲटलिस्ट तुमच्या नोट्सच्या बुकमध्ये किंवा जी बुक तुम्ही एक्झामपूर्वी रिवाईज करणार आहात त्याच्यामध्ये तरी त्या नोट डाऊन करून ठेवा, कारण त्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहेत. जर लेक्चर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या WARRIOR OFFICER या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.